महिलांचा विषय असा असतो की नाजूक, ती त्या विषयावर कोणी बोलत नाही, पण ह्या केलवड संस्था जी आहे त्यांनी खूप हा चांगला उपक्रम जो आहे तो इथे राबवलेला आहे. त्यामध्ये त्यांनी महिलांची काळजी कशी घ्यावी, मुलींनी कशा प्रकारे काळजी घ्यावी याबाबत सगळं जे आहे त्यासाठी हा उपक्रम आहे. याच्यामध्ये मासिक पाळी किंवा MC हा जो दर महिन्याला विद्यार्थिनींचं जी एक मुलींसाठी नैसर्गिक प्रक्रिया असते, एक माता बनण्याच्या दिशेने वाटचाल असते, तर प्रत्येक महिन्यामध्ये ते होणारे जे बदल असतात त्याचा उद्देश असतो की आई होण्यासाठी शरीराची तयारी होत असते. तर त्या दृष्टीने याबद्दल सांगता येईल. तर ही जी नैसर्गिक प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल काही गैरसमज पसरलेले असतात की तो आजार आहे, पण ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ते एक ममत्व प्राप्त होण्यासाठी तो काही आजार नाही आहे, तर ते गैरसमज दूर झाले पाहिजे. त्या दरम्यान पाळीदरम्यान स्वच्छता ही राखली गेली पाहिजे. त्याचं जे महत्त्व आहे ते मुलींमध्ये रुजावं म्हणून या संस्थेचा हा जो उपक्रम आहे तो इथं आपण घेत आहोत. तसंच जसं पूर्ण शरीराची स्वच्छता, समतोल आहारही आवश्यक आहे या मासिक पाळीच्या दिवसांमध्ये. आणि वेळोवेळी जर आपण योग्य प्रकारे सॅनिटरी पॅडचा वापर केला तर तो सुद्धा चांगल्या प्रकारे आरोग्य मुलींचं राखलं जातं. आणि जर जास्त चांगल्या प्रकारचे सॅनिटरी पॅड नसतील तर तो त्रासदायकही ठरू शकतो. त्यामुळे लेडी लोटस कंपनीचे जे हे पॅड आहेत त्याबद्दल मी त्यांचं खूप इथं कौतुक करेन. एक चांगला स्तुत्य उपक्रम जो आहे तो इथं त्यांनी राबवलेला आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि योग्य पद्धतीने जे आहे तर आपण पॅड यूज केल्यानंतर त्याची विल्हेवाट जी आहे तीसुद्धा योग्य पद्धतीने केली गेलेली पाहिजे. योग्य प्रकारे डिस्पोजल वगैरे केले गेले पाहिजे किंवा मातीत पूर्ण असे उपाययोजना आहे ते सुद्धा योग्य पद्धतीने मुलींनी केलं गेलं पाहिजे. या निमित्ताने मी इथं सांगू इच्छिते.